भारताच्या राजकारणात उपराष्ट्रपती पद हे फक्त एक औपचारिक पद नाही, खरं तर ते संसद चालवण्याचं दिशा देणारं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आता जुलै दोन हजार पंचवीस मध्ये तत्कालीन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक आरोग्य कारणास्तव राजीनामा दिला आणि बस या राजीनाम्यानंतर देशभरात चर्चा सुरू झाली. एनडीए उपराष्ट्रपती पदासाठी कोणाला पुढे करणार? यानंतर निवडणूक आयोगासाठी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रक जाहीर झालं. नामांकन भरण्यासाठी शेवटची तारीख ठेवली एकवीस ऑगस्ट आणि जर आवश्यक वाटलं तर मतदान नऊ सप्टेंबरला होणार होतं. लक्षात ठेवा, उपराष्ट्रपतींसाठी निवड थेट लोकांकडून होत नाही, तर लोकसभा आणि राज्यसभा सदस्यांच्या निवड मंडळातून होते. या पार्श्वभूमीवर एनडीएने सतरा ऑगस्टला मोठा निर्णय घेतला. महाराष्ट्राचे राज्यपाल आणि तमिळनाडूचे ज्येष्ठ भाजप नेते C.P. Radhakrishnan यांना उमेदवारी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः राजभवनात भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. आता हा निर्णय जाहीर होताच सगळीकडे प्रश्न सुरू झाले. एनडीएने हा चेहरा निवडला तो फक्त औपचारिकता आहे का, की त्यामागे मोठा राजकीय डाव आहे? थोडं राधाकृष्णन यांच्याबद्दल जाणून घेऊया. ते तमिळनाडूतील कोयंबतूर मतदारसंघातून दोनदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव मध्ये भाजप संघटनेत त्यांनी दीर्घकाळ काम केलं आहे. तमिळनाडू राज्याध्यक्षही राहिलेत. केरळ प्रभारीही होते. एम एस एम ई मंत्रालयाखालील कोयर बोर्डाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं आणि दोन हजार तेवीस पासून ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. याशिवाय काही काळ त्यांनी तेलंगणा आणि पुदुच्चेरीचा अतिरिक्त कार्यभारही सांभाळला. आता एनडीएने त्यांना उमेदवार करून थेट दक्षिण भारतात पायाभरणी मजबूत करण्याचा डाव खेळला आहे. कारण काय, तमिळनाडू आणि केरळमध्ये भाजप अजूनही दुय्यम स्थानी आहे. अशा वेळी तमिळ चेहरा उपराष्ट्रपती पदासाठी पुढे करणं म्हणजे पहा, आमच्याकडेही राष्ट्रपती स्तरावर तमिळ नेतृत्व आहे असा संदेश, आणि हे थेट डीएमके आणि काँग्रेसला आव्हान आहे. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राधाकृष्णन हे गौंडर समाजातून येतात. हा तमिळनाडूमधील प्रभावी ओबीसी समाज आहे. एनडीए काही वर्षापासून ओबीसी समुदायाला लक्ष्य करत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या निवडीनंतर आता उपराष्ट्रपतीही ओबीसी समाजातील नेता असेल तर भाजपाच्या सामाजिक अभियांत्रिकीला प्रचंड बळ मिळतं. म्हणजे फक्त तमिळनाडूतच नाही तर देशभरातील ओबीसी मतदारांनाही संदेश. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पण स्पष्ट केलं की उपराष्ट्रपतींची निवड एकमताने व्हावी. अगदी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी थेट डीएमके प्रमुख एम के स्टॅलिन यांच्याशीही संवाद साधला. म्हणजे एनडीएने जसा उमेदवार निवडला जो आक्रमक नाही, त्यामुळे विरोधकांनी मोहीम राबवली तर त्यांनाच नकारात्मक दिसण्याचा धोका आहे. आणखी एक पॉइंट, महाराष्ट्र आणि तेलंगणात राज्यपाल असताना राधाकृष्णन यांनी कधी मोठ्या वादातून स्वतःला अडकवलं नाही. नेहमीच शांत संविधानिक चौकटीत राहून काम केलं. आणि उपराष्ट्रपती म्हणजे राज्यसभेचे सभापती, इथे नेमका हाच स्वभाव लागतो. नंबर गेम बाबत तर एनडीए आधीच मजबूत आहे. लोकसभा आणि राज्यसभेत त्यांचं स्पष्ट बहुमत आहे. शिवाय जेडीयू, वायएसआरसीपी, शिंदे गट शिवसेना आणि अजित पवार गट एनसीपी यांनी उघड पाठिंबा दिला आहे.
म्हणजे निकाल जवळपास ठरलाच आहे. विरोधक उमेदवार देतात की नाही याने काही फरक पडणार नाही. इंडिया ब्लॉक मधील काही पक्षांनी त्यांना आर एस एस मॅन म्हणून टीका केली, पण तमिळनाडू डीएमके विचार करत होती, एनडीए जर तमिळ चेहरा पुढे करत असेल तर आपल्यालाही तमिळ उमेदवार द्यायला हवा का? पण त्यांच्या आघाडीत मतभेद असल्याने त्यांची रणनीती कमकुवत दिसते. जर आपण पूर्ण प्रवास पाहिला तर कथा सुरू झाली एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून, जेव्हा धनखड यांनी राजीनामा दिला. मग सात ऑगस्टला वेळापत्रक जाहीर झालं. सतरा ऑगस्टला एनडीएने C.P. Radhakrishnan यांना उमेदवारी जाहीर केलं आणि लगेचच अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान महत्वाच्या पक्षांचा पाठिंबा मिळाला. यातून स्पष्ट झालं की एनडीएने उमेदवार जाहीर करतानाच आपली आकडेवारी आणि सहयोगी दोन्ही पक्के केले आणि संपूर्ण समीकरण आपल्या बाजूने फिरवलं. म्हणजे एनडीएने एकदम पाच डाव खेळले. पहिला, दक्षिण भारतात तमिळ चेहरा पुढे करणं. दुसरा, ओबीसी समीकरण बळकट करणं. तिसरा, कन्सेन्सस उमेदवाराचा संदेश देणं. चौथा, सभ्य आणि सौम्य प्रतिमेचा फायदा घेणं. पाचवा, आणि संसदीय नंबर गेम मध्ये विरोधकांना निष्प्रभ करणं. तर हे स्पष्ट आहे, C.P. Radhakrishnan यांची उमेदवारी ही फक्त एका व्यक्तीची निवड नाही, ती एनडीएच्या दीर्घकालीन राजकीय गुंतवणुकीची घोषणा आहे. विरोधक उमेदवार उतरवतात की नाही हे पाहणं उत्सुकतेचं असेल, पण निकालाच्या दृष्टीने एनडीए आधीच मजबूत स्थितीत आहे. म्हणजेच थोडक्यात काय, राधाकृष्णन यांचं नाव म्हणजे फक्त उमेदवारी नाही, तो एक मोठा राजकीय संदेश आहे. दक्षिण भारताकडे हात पुढे करण्याचा, ओबीसी समाजाला साथ देण्याचा आणि संसदीय बहुमत पक्क करण्याचा. यावरती तुमचं मत काय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला SUBSCRIBE करा.